मित्रांनो नमस्कार, मी सुदर्शन सुर्वे, SURVEROCKS या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण कोल्हापूरमध्ये आहोत आणि कोल्हापूरमध्ये आल्यावर हे जर बघितलं नाही तर आपण कोल्हापूर काय पाहिलं, म्हणूनच आम्ही आलो आहोत कोल्हापूरच्या कनेरी मठात. हे तिकीट घर आहे, तिकीट घर. आता आम्ही तिकीट काढली आहे, 700 रुपये, मोठ्यांचे 200 आणि लहानांचे 100 रुपये घेतात तिथे. मठात काय काय आहे, सिद्धगिरी मठावर कुठे काय पाहाल याचा मॅप गेटवरच लावला आहे. समोरसुद्धा पार्किंग एरिया आहे आणि समोर बघा शेती आहे, समोर आली शेती आहे. बघा शाळेची पिकनिक आली. आणि हे Kaneri Math. कोल्हापूरपासून अवघ्या 12 किलोमीटरवर बसलेलं एक अद्भुत ठिकाण Kaneri Math. अर्ध्या तासाचा आरामदायी प्रवास आणि आपण इथे पोचतो. भगवा ध्वज डौलाने फडकताना संपूर्ण परिसरात एक वेगळा तेज आणि अभिमानाची भावना भरून टाकतो. आत पाऊल टाकताच जे पहिलं दृश्य दिसतं ते आपल्याला अक्षरशः थांबवून टाकतं. अरे वा, समोर उभी आहे देशी गाईची तब्बल 50 फूट उंच भव्य मूर्ती. आपण सगळेच थांबतो, वर पाहतो, खाली पाहतो आणि मग काय, मोबाईल लगेच बाहेर. इतकी भव्य मूर्ती आहे की ते फोटो काढल्याशिवाय पुढे जाणंच होत नाही. आता हळूहळू पुढे जाऊया आणि समोर उघडतं आहे एक सुंदर रंगीबेरंगी गार्डन. सुमारे 6 एकरात पसरलेली ही बाग डोळ्यांना आणि मनाला प्रचंड शांतता देते. फुलं, हिरवळ आणि निसर्गाचं सानिध्य. इथे चालताना पावलं आपोआप संथ होतात. सर्व ऋषी बघा एकत्र आहेत. नारळाच्या झाडात नारळ.
मगर मगर के सामने हे भारतीय वेशातले आपले सर्व बांधव आणि हा झुलता पूल हा इकडे बंद आहे आज, जायला देत नाहीत म्हणून आपणच झुलव यायला. कसं वाटलं? भारताच्या विविध राज्यातील लोकांच्या पारंपरिक पोशाखातील मूर्ती इतक्या वास्तवदर्शी की प्रत्येक मूर्तीपाशी थांबावंसं वाटतं. हे कुठल्या राज्याचं, हा पोशाख किती सुंदर आहे, अशा गप्पा रंगतात आणि वेळ कसा जातो कळत नाही. लक्षात येतं 2 ते 2.5 तास केव्हाच निघून गेलेत.
कांतारा.
साफसफाई चालली आहे, पावसाने हे झालं होतं ना.
हे काय? हे कसलं आहे? हे काय? इथे इथे फिरून गोल फिरून जायचंय ना. मगरच्या आतमध्ये काम चालू आहे. ती राव बिचारी ओडिशा नाही ते
पावसामध्ये ना हे झालंय,
आसाम, हा आसामी आसामी.
पावसामध्ये हे झालंय.
तिकडं कसं बघणार? हे ते पंजाबी, हे तेलगू, तेलगू लोक.
आता आम्ही ट्रेनमध्ये बसलोय. ट्रेनची तिकीट काढली आम्ही. हे बघा, जंगल सफारी 30 रुपये मोठ्याना आणि 5 वर्षाखालील 10 रुपये. आता आपण फिरणार आहोत त्या ट्रेननी, झुकू झुकू आगीन गाडीने. चला आमच्याबरोबर सफर करा. बसलेत हे बघा, ट्रेनमध्ये बसलोय.
जंगल सफारी.
जंगल सफारी टाइम. आम्ही आलो जंगल सफारीला.
ईशा रडणार आहे, हिचे फुल रिएक्शन कॉपी करणार आहे.
चालले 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 चालले. घबरे चला, डराता है. चुप रे नालायका.
पण अजून एक खास अनुभव बाकी आहे. Kaneri Mathात आलो आहोत म्हणजे पंचकर्म उपचार कसे केले जातात, त्याची प्रक्रिया काय आहे हे जाणून घ्यायलाच हवं. चला मग या प्राचीन आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा जवळून अनुभव घेऊया. शेकडो वर्षांची परंपरा, निसर्गाशी जोडलेली उपचार पद्धती आणि शरीर मन शुद्ध करणारा एक मार्ग. ती इतकी प्रभावी का मानली जाते आणि आजच्या काळातही तिचं महत्त्व टिकून काय? चला बघूया.
हे तीन पिढ्या आहेत. कनेरी मठात फिरताना एक खूप खास गोष्ट लक्षात येते. इथे तीन पिढ्यांचं सुंदर दर्शन घडतं. पूर्वजांची परंपरा, आजची वाटचाल आणि भविष्यासाठीची दिशा. या तिन्ही पिढ्या इथे एकत्र उभ्या असल्यासारखं वाटतात, ज्यामुळे Kaneri Math फक्त एक स्थळ न राहता परंपरा, संस्कार आणि भविष्य यांचा जिवंत संगम बनतो. एवढी झाडं आहेत, सिम्पली
चिंपळ्यामध्ये
ही सर्व झाडं आहेत. झाडे लावा, झाडे जगवा. इकडे हात लावू नका, माराल नाही तर. काय काय विषारी पण आहेत.
असे असतात, कसे असतात. ते बघ, ते बघ.
किती छोटूस आहे.
होता ना कोणाकडे?
ठीक आहे.
सेफ्टी पिन आहे ना.
ठीक आहे ना. मी काय म्हणते,
एवढं कापून टाकू.
अगं असं नाही, ते असं असं फोल्ड कर ना, फोल्ड करते.
अरे ऑलरेडी झालं अरे तिथे दिसत पण नाही ते.
हे बघ असं. हे असं आहे ना, हे असं दोन फाटलेलं असं घे आणि हे असं फोल्ड.
गार्डनची तिकीट घेतली 200 रुपये त्यांनी. आता इथून बाहेर पडल्यावर आपण सगळं बघायला जाऊ शकतो. म्युझियम.
या पाठ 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 उगाच बसू नकोस हा.
सरस्वती, लक्ष्मी, पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वती असे आहेत.
सरस्वती आणि पार्वती. हा ते सरस्वती आमच्या इथे आहे.
वीणा.
हा, आमचं फोटो फ्रेम किती उडतंय ते. मम्मी ते बघ हे. आतमध्ये झाला तर आतमध्ये आहे.
वास येतो या फुलांचा मस्त.
आतमध्ये जा.
कोणती फुल आहे ती?
दादा.
मित्रांनो, कन्हेरी मठात घालवलेला हा वेळ खरंच खूप समाधान देणार आहे. फिरता फिरता, थांबता थांबता आणि फोटो काढता काढता मन अगदी हलकं होतं. जर तुम्ही कोल्हापूरजवळ असाल तर कुटुंबासोबत किंवा मित्रांसोबत इथे नक्की भेट द्या. चला मग अजून थोडं फिरूया, इथे अजून फोटो बाकी आहेत. कन्हेरी गार्डनचा हा भाग आपण इथेच थांबवतोय, पण सफर अजून संपलेली नाही आहे. पुढील भागात आपण कन्हेरी मठाच्या म्युझियमची खास सफर करणार आहोत. तेव्हा भेटूया सिरीजच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत व्हिडिओ एन्जॉय करा आणि पुढचा भाग मिस करू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.